कुठलं?
आलेगाव, आलेगाव.
बर.
नाहीतर बिल मिळालं नसतं. किती दिवस झाले बिल रखडवलं होतं त्यांनी.
बरोबर बरोबर.
आता फक्त एक राहिलंय की त्यांनी 2500नीच दिलंय आणि वरनं 300 देणार आहे ती का काय करणार आहे हीच काय कळणार नाही नेमकं.
नाही, नाही. 300 आपल्याला भांडायचंय. मी बुधवार किंवा गुरुवारच्याला पुण्याला जाणार आहे.
हा,
पुण्याला 300 रुपयासाठी जायचंय आणि एक मिटिंग घ्यायची रविवारच्याला. रविवारच्याला मी सांगतो तिथं 300 घ्यावं लागत्याला भांडून त्यांच्याकडनं.
300 बी मिळणार आहे का?
ते आता हे जे तुमचं 7 महिने बिल 2500 रुपयाचं थांबवलं ना, ह्याला व्याज म्हणून 300 रुपयांनी पुन्हा ते आम्हाला हप्ता द्या म्हणून त्यांना भांडायचंय.
हो होय. अरे वा. तुमच्यासारखा नेता खरंच महाराष्ट्रात नाही. तुम्ही गोकुळला नुसतं तुम्ही आंदोलन करायचं म्हणलं की त्यांनी जमा केलं. आम्ही पेपर वाचतोय.
येस.
तुम्हाला फक्त आम्ही पेपर मध्ये बघितलंय, तुमच्या आम्ही प्रत्यक्षात भेट बी घेतली नाही, पण तुमच्यासारखी माणसं कमी आहे ती.
खरंय खरंय खरंय. काय काम करत राहायचं.
कारण का
हा.
ही आमदार खासदार नुसतं लगीन आलं की आमदार साहेब आलं, खासदार साहेब करा सत्कार, घाला टोपी. पण तुम्ही काय न करता तुम्ही लोकांच्या शेतकऱ्याची बिलं दिली, त्याला लय आम्ही धन्य मानतोय.
हो. नाही नाही, आहे आहे. कुठलं गाव आहे तुमचं?
सातोली, सातोली.
सातोली, करमाळा तालुका.
हा, करमाळा तालुका, सातोली गाव.
बर. मग आता ते हा.
अहो गरीब शेतकरी गरीब असते तर आता विचार करा, बिलच नाही द्यायचं म्हणलं यांनी खत कुठलं घालायचं उसाला, बायांच्या पगारी कशाने करायच्या, औषधाला पैसे कुठं आणायचं?
मग ते वास्तव खूप भीषण आहे, पण वास्तव शेतकऱ्याचं कुणीच मान बघायला तयार नाही.
हाय की.
आणि हे तालुका लेवलचं जे गाव पुढारी, तालुका लेवलचं पुढारी, ह्यांना शेतकऱ्याचं काय घेणं देणं नाही कुणाला.
ही फक्त आमदार पैसे गोंडा गोळते, कुठं काय काम बी मिळतंय का आणि कुठं काय खायला मिळतंय का,
करेक्ट करेक्ट. मग
दुसरं काय नाही.
ह्याच्यासाठी आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना स्वाभिमान जागृत करून एकत्र येणं काळाची गरज आहे बघा.
लय मोठी गरज आहे आता अजून.